AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रत्येक भारतवासियांना घरकुल मिळाले पाहिजे, कोणीही घरापासून वंचित राहणार नाही ही संकल्पना घेऊन त्या दृष्टीने योजना राबवण्यात येत आहे. महाराष्ट्रात पुणे येथे अमित शहांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. मुरबाड तालुक्यातील कन्होळ बोरिवली ग्रामपंचायत येथील लाभार्थ्यांना आमदार किसन कथोरेच्या मार्गदर्शनाखाली सहकार्याने व सरपंच रेश्माताई घरत यांच्या पाठपुराव्याने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सरपंच रेश्माताई व बाळाशेठ घरत यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच रेश्माताई घरत यांनी माझ्या ग्रामपंचायतमध्ये कन्होळ व बोरिवली अशी दोन गावं आहेत. दोन्ही गावामध्ये S C, N T, S T व ओबीसी समाजाचे लोक राहत असून आमदार किसन कथोरे यांनी सर्व समाजातील घटकापर्यंत आतापर्यंत एकशे पंचवी पंचेचाळीस घरकुलं मंजूर केली असल्याने लाभार्थ्यांमध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याचबरोबर दोन्ही गावातील रस्ते, पाणी, लाईट, जिल्हा परिषद शाळा इमारत, गणेश घाट, सभा मंडप, प्रवेशद्वार यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असल्याबद्दल आमदार किसन कथोरे यांचे आभार मानले आहेत. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.